नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? तुम्ही सर्व मजेतच असाल. आज आम्ही चाललो आहे वैष्णोदेवीला आणि सकाळपासून शूट करायला भेटला नाही मला, कारण की सकाळपासून खूप धावपळ होती. सकाळी गेलो पहिला पालेलीला आईला घेऊन आणि तिथून गेलो शॉपिंगला, भिवंडीला शॉपिंग केली. नंतर गेलो कासार वाडवलीला, बड्डे होता वहिनीचा, तिथे गेलो. तिथून कल्याणीला घेऊन ठाण्याला गेलो, कल्याणीची शॉपिंग झाली केली. आणि अंकलचा पण बड्डे आहे, ते आहेत महाबळेश्वरला. खूप दमलो आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट करायला भेटलीच नाही. आता खूप घाई झाली निघायची. निकू निघून रेडी आहे. निकू चला, निकू. आता आम्ही निघतो. बॅगे वगैरे भरत घेतल्यात, बॅगी भरल्या तिथे. आता प्रणय साडूचा येतात घ्यायला आम्हाला, मग आम्ही निघू वैष्णोदेवीला जाण्यासाठी. आमची ट्रेन आहे संध्याकाळची. चला आता झाल्यात प्रणय भाऊ नाशू आशू सोडायला चालले आम्हाला. चला आता निघूया. बॅगी वगैरे टाकल्यात, प्रणय भाऊ घ्यायला आल्यात. चला आता आम्ही स्टेशनला पोहोचलो आणि आम्हाला खूप टाइम झालेला आहे. आता पोहोचलोय आम्ही, बॅगी वगैरे काढतोय, कुली पण आल्यात. खूप टाइम झालेला आहे आम्हाला. अजून कृतिका नाही आली. चला आता बॅगी घेऊन जाऊ दे आम्हाला. आम्ही आताच पोहोचलोय, ट्रेन निघालेली. कृतिका धावत धावत आले आणि आता हे चहा पितात दमले. अंकिता पण दमले, धावले खूप. ही पण नेवर रडत होता. हे आमच्या बॅगा वगैरे आहेत. अजून खूप गर्दी आहे. आम्ही आता जातोय दुसरीकडं, रुचिता यांच्या इकडे चाललोय. चला साडू.
या साडू.
आम्ही खूप लेट पोहोचलेलो आणि धावत धावत पोहोचलो ट्रेन मध्ये. चला इकडेच आहेत का? यावेळी लगेच जेवायला घेतले. रुचिताला आवरी भूक लागले यावेळी पण. आताच यावेळी सगळ्यांना पहिला पोहोचल्यान. साडूला पण भूक लागले वाटते.
साडू मी भाकरी घेऊन बसले.
अंशू नाच
नाश्ता त्याला मजा आली.
त्याला सांगला तिथं थांब.
त्याला ट्रेन चालू झाली म्हणून मजा आली.
काय आणले भाजी रुचिता? उपास आहे ना हे तुझा? तुला काय बोलायचं आहे आता याच्यावर?
ट्रिप भव्यतानी सुकट बनवून आणले, चटणी.
खास संकेत भाऊसाठी हा का.
Thanks हा का भव्यता. आणि गावठी कोंबडा.
तिखट झाली असेल तर सॉरी.
आता चालू झाले ट्रेन आणि रुचिताला भूक लागले, काय करणार.
रुचिताचा उपवास. रुचिताला नाही. जेंट्स बघू चम्मच दे गो.
आता आम्ही घेतो, तुम्ही पण या जेवणासाठी. भाकरी द्या हो, चला.
ए भाऊ खातात ना?
सुकटीचा वास सुटल्या भव्यता, मस्त कडक.
भाऊ खातात ना?
आता आम्ही जेवतोय, तुम्ही पण या.
किती दिल ते तुम्ही?
आता फक्त 7:30 वाजल्यात.
25. नाही नाही मग नाही, तिने आता भव्यताने ठेवलंय.
नांकिताला भूक लागले इकडं. सॉरी, ही जाम दमली बिचारी, जेवल दुपारी बी जेवली नाही. ती कशी डायटिंग वाचते ना.
तुम्ही माझं तिकडं जाऊन जेवलं, आम्ही बघतो तुमची वाट.
डबा ठेवले ना गावठीचा.
चल तिथं अंशू आहे. आ येते का वेदू?
चालली तू लगेच कानाला ये, तुझी जावाचा होता.
ब्लॉक मध्ये आहे ना.
गाईज गुड मॉर्निंग. आता आम्ही इथे थांबलो एका स्टेशनवर आणि सर्वजण झोपल्यात. चला आतमध्ये जातो, जरा उठवतो त्यांना पण. चला आतमध्ये जाऊया. प्रणय साडू अजून झोपल्यात, काल 11 वाजल्यापासून झोपल्या ते. हो उठा. रुचिता पण झोपले कधीपासून.
मला झोपलं.
साडूनी पैसे काढले, कोणला द्यावाचं?
हॅलो. हो कवा 7ला.
हिने कांदा पोहा जोर.
काही नाही.
भव्यता काकड्या घेऊन आले कृतिकासाठी.
आणि नॉनव्हेज खाल्लं मी बरोबर.
हे बघा, ही अजून झोपले. रात्री 9 वाजल्यापासून झोपले तर अजून उठली नाही. अंकिता
दाखव गं जरा.
इथं बाबू झोपले, इथं साडू बसले आणि दुसरे तिकडे आहेत त्या बाजूला. आता आम्ही पोहोचलोय दिल्ली स्टेशनला. हे बघा ऊन पण खूप आहे आणि पार्सल घेतलंय प्रणय भाऊनी. आणि इथे आम्ही कालपासून फोटो पण नाही काढले, काहीच केला नाही. काल लेट आलो ना, ट्रेन निघालेली. हे बघा गर्दी किती आहे बघा दिल्लीला, फुल गर्दी आहे. आता बघू इथे काय भेटते का. चला एक चॉकलेट आणा आत्यावाल्या.
पोरांची मस्ती चालू आहे.
यावी कोणची हत्या बनवली आहे या? रुची झाला पाहिजेच बनवला यावी.
मग माझे त्याला बोलते.
कोणाला पाहिजे?
तुला नाही देणार बस आता.
हम्म?
ब्लॉग मध्ये काहीतरी बोला
बोला ना काहीतरी तुम्ही.
आम्ही भाकर खाल्ले आता, जरा बसलोय गप्पा मारत.
वेदू हाय.
हाय करा. Hi, we are going to Amritsar Golden Temple. सांग आपण कुठे चालले? गोल्डन टेम्पल बोल. Golden temple. काय माणूस गोल्डन टेम्पल.
आपण कुठून चाललोय? कुठून चाललोय? वैष्णोदेवीला. आता कोण कोण आहेत सांगशील तर? आपल्यासोबत कोण कोण आहेत? बोल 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 बोल, काय बोलतोय?
बोल काहीतरी गाणी बोलून दाखव एक मस्त. सगळेवाला
अंशू, अंशू मुंबईची बाई. ये नकर कमी कर.
ये ताजा आहे ताजा. गाण्यात
अंशू पटकन एक गाणी बोल चल. नीट नाच ना, म्हणजे दिसते पण नाही, नाच ना इकडं इकडं नाच ना, आवरा नाचते तरी नाच नाही.
शरद शरद बोल ना. त्याची स्टाईल बघ, त्याची स्टाईल बघ.
अरे वा, मस्त ना असता ना.
रुचिता भजना लावले.
असं हात वरती करा ना. पाय दुखायला लागलं.
यावेळी डान्स करत लावले आता. हे बघा, रुचिता पण थोडी डान्स करते मध्ये मध्ये.
रुचिता भजनाला आलेली टाला डोकं.
झाडू बसल्यात, घेतले थोडी. इथे बसल्यात काका पण बसल्यात. हा, कुठले तुम्ही? निलजाचे का? हे काका पण आहे.
डोंगराच्या पाड्यात तलोजा MIDC.
चलो MIDC. काय बोलायचं आहे बाबू?
कुठे कुठे बघितला?
कुठे बघितला तुम्ही?
कुठे बघितलं? कुठे मावशीला?
पालखीला
ए, कोणी अंगण घेतलेला?
हा, इकडं बघ, कॅमेऱ्यात बघ ना, सांग.
पालखी.
कोणी अंगण घेतलेला?
कोण
कोण होती?
आवरे लक्ष
लक्ष बरोबर रेल ना तुझ्यावर? नाही रे तन्मय, नाही लक्ष दे ना तुझ्यावर.
आवरे लागे ओळखली मी तुला. ती पण रुचिता
आता ये. करा. ये. हा. हा, ये. जा. चालू केले.
बायकोला बी नाही, नवऱ्याला बी झोपला तुम्ही अशी माणसं.
कोकवा ये ब्लॉग मध्ये येईल.
मारून घेतला एकदा.
आता कृतिका भेटत असेल.
काय
मी नाही बोलत त्यावेळी अशी बोलतात.
ए चला आता आरती जेव चला.
थांबा. हा, बरोबर टाइम बरोबर
माझे
चालते का बघ जा.
जुळले.
मोबाईल द्या.
नेट चालू नाही तो दादा झोपला.
आरती कोणला येते?
तिथे बस, तिथे बसून दे पहिले.
मंगल मूर्ती
मोरया.
वार्ता विघ्नाची
चंदनाची ओढी
जय मंगलमूर्ती ओ श्री गणपती दर्शन मात्रे मानस. जय देव जय देव पीतांबर परिवर वंदना सरस्वत वक्रतुंड
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.
मानस.
कामनापूर्ती.
जय देव जय देव. लवलवती विक्राळ ब्रह्मांडी माला विजय खंडन लावण्य सुंदर जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. जय देव जय देव गौरा बोला विशाला. जय देव जय देव जय श्री
आई वल्लभा राईच्या वल्लभा
तुळशी माला गला कासे पीतांबर देवा सुरवाला जय देव जय देव जय पांडुरंगा ओ पांडुरंगा. धन्य वेणू नाम
सुवर्णाची कमळे वरमाला
राई रखमाबाई राणी असगळा.
ओवाळी तो राजा विश्वासावरा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा.
जय देव जय देव.
ओवाळू आरत्या
केशवजी नामदेव माधवजी नामदेव पावे
आषाढी कार्तिकी भक्त जनेची ओ साधू जनेची ओ विठ्ठले माझे माऊली रे. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला.
पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला.
ये ओ विठ्ठले माझे माऊली रे. ये ओ विठ्ठले माझे माऊली रे. विठोबाचे राज आम्हा नित्य दीपावली. विठोबाचे राज
आम्हा दसरा दीपावली.
विष्णुदास रामा, विष्णुदास रामा दिवे भावे ओवाळी,
दिवे भावे ओवाळी.
ये ओ विठ्ठले माझे माऊली रे. ये ओ विठ्ठले माझे माऊली रे. असो नसो भाव.
केशवं राम नारायणं श्रीदामोदरं वासुदेवं भजे श्रीध्वं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया.
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
रे बाबा जाग्या रे मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. ज्या त्या स्थळी मन जाय माझे, त्या त्या स्थळी निज रूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
ए बबिता.
हा, देतो देतो.
तुझ्या नामात रे गोडवा,
तुझ्या सारखा तूच देवा,
तुला कुणाचा नाही
हेवा,
अभी हम लोग लुधियाना क्रॉस किया है
संकटातून
और एक घंटा ट्रेन लेट है. अभी देखते हैं कवर कर रहे हैं.
केशवा, तुझ्या नामात रे गोडवा. ओ तातय्या तातय्या.
आगेच.
तातय्या,
हो गया.
ओ तातय्या, आवाज तुम्हाला मला टाकेल त्याला मी टाकेल.
तातय्या तातय्या हो.
तातय्या तातय्या.
काही जे उरले त्याला चोलवा.
याला जेव.
त्याला ज्या.
आई माझी सत्वाची माऊली गो, आई माझी सत्वाची माऊली गो. रुचिता काय गेली?
ब्लॉक आहे आमचा, ब्लॉक आहे.
हा.
तुझा हो का युट्यूब? आमच्या भाऊ.
सत्कार करायचा, सत्कार.
सत्कार, सत्कार.
चला.
ए मामाची बोट दिल्याबद्दल.
मामाची बोट दिल्याबद्दल.
या रावणी. बसा भाऊ.
याला.
या बाबू.
हे बसा रे, बसा बसा. हे बसवा पाहुणे ना.
पाहुणे मंडळी, तुम्ही बसून घ्या.
बसून घ्यावे.
लगीन लोक का आता अंतर
मोकळे लगेच चादरी.
बायकोला लगे धरला नाही.
आला गो आई तुझा सोम दादा आला, उलवे गावातून आला गो.
उलव्याचा का सोम?
सोम तुझा कणाशी फोरू डोका रे, कणाशी फोरू डोका.
नाचो हमारे साथ.
अंकल वाटला मला मूर्ता मिळता त्यांना तिकडे. आओ ना अंकल, आपका कुछ गाना सुना हमको, कैसा है?
भेलपुरी खाए.
मामा.
नाचते साथ में.
काय रे चालले?
चाय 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 गरम, चाय गरम, चाय चाय.
मामा या.
इधर मी मागीन.
त्याला लागे लागते का? येव तुला असते, इवा असते मम्मी. ए मम्मी असते तुला इवा.
नाही, तो तो गुड बॉय आहे मग.
मामा ये.
मामा आ जाओ ना.
आओ अभी आओ ना.
आओ ना, आओ.
ऐसा कैसा?
नको पोऱ्या, रुसू नको.
सिंगेरा.
नाव घे बाबा, तुझी बायको कशी रे, बायको समजून येते.
कशी?
नाही नाही, समजते समजते.
मी बायको कशी बोलल्या.
हा बाय.
आपको मराठी आता है क्या? मराठी
की महिना आलेली आहे उलव्याची नाही, उरण. उत्कर्ष उरणचा ना तू?
बसा ना सगळी करू.
तू रे बाबा.
उलवी उलवी.
उलवे ये, उलवेवाले. अरे जा ना आता, बसा ना, चला ना काय तुला.
मांडी गेलो गई तू.
अ, जेवायला नाही देणार कोणी.
तो महिना.
आता आम्ही पोहोचलोय, सर्वजण बॅगी घेत आहेत ज्याचं त्यांनी. आता आम्ही पोहोचलोय अमृतसरला. खूप दमलोय, खूप कंटाळा पण आले आम्हाला. आता निघतोय.
करा माहिती का तुम्ही?
हे बघा, गेले नाही इथं.
सर्वजण थांबले तिथं आता बसची वाट बघत. अंकिता तर खूप कंटाळले आणि कृतिका पण.
नाही आम्ही
आम्ही पोहोचलोय
तरी कॅमेरा
स्टेशनला.
एला एला सगळा ब्लॉग.
अंशो झोप आले का?
संकेत भाऊ आता जा ना. कुठे आलो आपण?
बस वाला की अजून येणार? साडू घेऊन आल्यात बस आम्हाला घेण्यासाठी.
थेट आणि चाललो आता गाडी.
आता आम्ही सर्वजण निघतोय आणि आम्ही फायनली पोहोचलोय पंजाबमध्ये. तुम्ही बघू शकता सर्व बॅगे वगैरे टाकत घेतात. खूप टाइम झाले, रात्रीचे 1 वाजल्यात. आता जातो रूमवर, रूमवर जातो आता आणि फ्रेश वगैरे होतो आणि जेवतो आणि झोपतोय.
बॅगी बघा मागे,
आता निघालं सर्व.
बॅगी बघा बाका
बॅगी नाही जाणार.
बॅगी मागे नेल्या.
काय उघड.
नाही.
तुमच्याच बाकी आहे अजून.
आता आम्ही पोहोचलोय हॉटेलला. खूप दमलोय, आता फ्रेश होतोय आणि मग झोपू. आताच पोहोचलोय हॉटेलमध्ये. हे बघा तिसऱ्यावर आहे रूम. आता सर्वजण दमले तेव्हा कसे बसलेत हे बघा, पूर्ण दमले सर्वजण.
ये लवकर ये. आलो पण तुम्ही झालं त्याला सांगा.
खूप दमले. बाबू रडतोय आमचा.